हे थोडे इझी वर्ड्स आहेत, हे थोडेसे मीडियम है ना, इंटरमिजिएट आहे, हे थोडेसे हार्डेस्ट आहेत असं आपण म्हणूया. पण वाचायचं एकाच कन्सेप्टने. फरक काय तर हे लगेच वाचता येतील, ह्याला थोडा वेळ लागेल, ह्याला थोडं तुम्हाला लांबलचक आहे तर थोडासा जास्त वेळ द्यावा लागेल, बरोबर? पहिला शब्द सर्वज्ञ. हा,
ब्रोक.
Very good. सगळ्यांच्या लक्षात आलंय. ओ असला आणि ओच्या जोडीला ई असलं की शक्यतो त्याला ओच म्हणतो आपण. सो ब्रोक, व्हेरी गुड. दुसरा शब्द, दुसरा शब्द वरद जांभरे. आणि आई बाबांनी सांगायचं नाही बिलकुल, चुकलं तरी चालेल.
फिर.
फिर, ओके, फिर. परत एकदा संधी देतोय तुला.
प्रेम.
येस, काय? फर्म. आता इथे पहिल्यांदा वरदने काय वाचलं? फला I fee, पण तो विसरला की हा आर कंट्रोल आहे आणि आर कंट्रोल मध्ये आपल्याला आयला ई वाचायचं नाही, आपल्याला आयला अर, IR ER OR UR. Okay, आपण अर वाचायचं. सो फर्म. सो नेहमी लक्षात ठेवायचं, नेहमी लक्षात ठेवायचं आर कंट्रोल, फार्म. तिसरा शब्द शौर्य.
ब्लेम.
Very good. बघा शौर्याने काय वाचलं? ब्लेम. जर कोणी ब्लॅम वाचलं असेल, ब्लॅम, तर लक्षात ठेवा हा मॅजिक ईच्या जोडीला आहे. सो ब्लेम. सो तुम्हाला वाचता तर येतं, फक्त तुमचा प्रॉब्लेम काय होत असेल वेदांत की सर आम्हाला पण वाटलं ब्लॅ वाचायचं आहे ना, ईला आपण लक्षात ठेवत नाही. ब्लेम, व्हेरी गुड. तिसरा झालाय. चौथा शब्द वेदांत.
थिंक.
थिंक. थिंकच म्हणालास ना, बरोबर ऐकलं ना मी?
हो.
हा, ओके.
थिंक.
थिंक. हा थी आणि हा न नाकातून, think, think. Very good. पाचवा शब्द, पाचवा शब्द अभिनव. अभिनव.
नीड.
Yes, need. मला माहिती आहे सगळे शब्द तुमच्यासाठी एकदम इझी आहेत आणि तुम्ही इझिली वाचताय. ओके, तुम्हाला काही टेन्शन नाही, मला माहिती आहे. ओके, नीड. सहावा शब्द वंदना.
Got.
Yes, got. Yes, got. So जेव्हा थ्री लेटर वर्ड मध्ये जनरली ओ असतो, आपण ओला ऑच म्हणतो, गॉट, बरोबर. सातवा शब्द ओम. ओम.
Take.
Very good, take. छान, टेक है ना, कारण हा तुम्ही टॅक नाही वाचला, टेक, टेक. छान. आठवा शब्द सार्थक. सार्थक.
Rote.
रोट. सार्थकने वाचला रोट, गलत सार्थक. हा रोट नाहीये. पुढचा कोण आहे त्याला मी वाचायला सांगतोय. पौर्णिमा. सार्थकने रोट वाचला.
Rote. Rote.
रोट. पौर्णिमाने सुद्धा रोटच वाचला. ओके, सर्वेश, तुझं काय म्हणणं आहे? सगळ्यात सोपा शब्द. हा, काय रे, एवढा सोपा शब्द चुकलात का पौर्णिमा आणि कोण? हा, डबल ओला आपण उ म्हणतो ना रे, रूट है ना. मनीष. मनीष.
Till.
Till, very good. अरे, हे चुकायलाच नाही पाहिजे. हे शब्द तुम्ही चुकले तर तुमचं बेसिक नॉलेज कच्चं राहील ना रे. Till, very good. आणि 10वा शब्द अर्णव.
Pair.
Yes, very good. Pair. काय? पे आणि हा र, पेअर, पेअर. व्हेरी गुड, छान. सो I hope की हे तर सोपे होते तुमच्यासाठी, तुम्ही वाचलाय सगळ्यांनी. आता थोडं येऊया, थोडं डिफिकल्ट, जास्त नाहीये. ओके, आता याच्यात तुम्हाला मॅजिक ईची कॉम्बिनेशन ज्याला म्हणतो आपण ते कुठे आहे का वगैरे हे सगळं व्यवस्थित बघायला पाहिजे. हा, सायलेंट लेटर वाला काही दिसतंय का? ठीक आहे. सो पहिला शब्द मी विचारतोय आराध्या. आराध्या.
Dispute.
Very good. ऐका सगळ्यांनी, डिस, बरोबर, डिस. आणि हा काय आहे? मॅजिक ई. मग पला यू लागला, काय म्हणणार आपण? प्यूट. डिस्प्यूट, डिस्प्यूट. छान. पुढचा शब्द Triveni.
Decide.
Very good. Decide. D आणि हा साइड. पुन्हा बघा इकडे, डी आणि हा स आहे ना, स ला आय लागला पण मॅजिक ईच्या जोडीला आहे. सो आपण काय म्हणणार? सी म्हणणार नाही त्याला, आई म्हणणार ना. Side, decide. Very good, छान. श्री.
पेंटर.
तिसरा शब्द. Very good. परत एकदा बोल.
पेंटर.
पेन. हा.
टर.
पेन आणि हा टर. येस, पेंटर है ना? छान. राज, चौथा शब्द.
राईट.
राईट, येस. आता हे लक्षात ठेवायचं आहे की जिथे जिथे GH येतो तो सायलेंट करायचा. पण हा आपण रीट नाही वाचत, हे तुम्हाला पण माहिती आहे. जेव्हा GH असतो तेव्हा हा I magic ईच्या जोडीला जातो आणि त्यामुळे ह्याला आई वाचायचा. जसं राजने वाचलं राईट. Yes, very good. पुढचा शब्द, पुढचा शब्द बजरंग बाबा. पाचवा शब्द.
Reach.
Reach, very good. काय? रीच. येस. आता सहावा शब्द. ओके, बघा सगळ्यांनी, सहावा शब्द. केंद्रे, केंद्रे, केंद्रे कोण? सहावा शब्द. केंद्रे कोण आहे? ओके, तुम्ही आहात. ओके.
जेज.
वाचा. येस, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
जेज.
जेज, जेज असं म्हणताय तुम्ही. वाचताय पण थोडस अजून चांगलं होऊ शकतं. ओके, अजून चांगलं होऊ शकतं. भाविका. योगेश.
ओके, भाविका.
जज.
जज. हा काय आहे? ज. तुम्हाला कालच मी शिकवलं, डी सायलेंट असतो जीच्या जोडीला, जज है ना? काल आपण सायलेंट शिकलोय, राईट? डी सायलेंट कधी करायचा? जेव्हा जीचा उच्चार ज होतो पुढच्या, त्यावेळी तो डी सायलेंट असतो. सातवा, सातवा, सर्वज्ञ. सर्वज्ञ.
काय?
सांगू नका, सांगायचं नाही, चुकलं तरी चालेल.
डॅमेज.
डॅमेज, येस. डॅ एवढं तर माहिती, हा डॅ आहे, बरोबर? आणि आता हा शब्द कसा वाचणार तुम्ही? एच्या जोडीला ई आहे ना, म्हणजे हा मला मात्रा होईल की नाही? Damage, damage, very good. आठवा शब्द, आठवा शब्द बघूया कोण वाचतोय बरोबर. आराध्या.
ईगल.
Very good. हा बघा, हा ई आहे, सगळ्यांना माहिती, ई ला आपण ई म्हणतो. हा ग आणि हा ल, ई, ग आणि ल. तुम्हाला मी सांगितलं की जेव्हा एलईच्या जोडीला कुठलाही कन्सोनंट असतो तेव्हा तो कॉन्सोनंट ब्लेंड नसतो, जोडाक्षर नसतं. म्हणजे इगल असं वाचायचं नाहीये, इगल, ई ग ल. ओके. नववा शब्द, नववा शब्द. शौर्य. हे पण आपलं काल की परवा झालाय. हा शब्द कसा वाचायचा?
ड्रॉट.
ड्रॉट, पण तिथे ड नाहीये. तू वाचलंच बरोबर.
Brought.
Brought, yes, very good. आपलं काय ठरलं होतं? जेव्हा जीएच सायलेंट करू आणि त्याच्या अगोदर ओयू किंवा एयू दिसेल त्यावेळी तुम्हाला अ बोलायचंय. हे लक्षात असणं गरजेचं आहे. हा. या अशा गोष्टी तुम्ही म्हणाल पाठांतर करण्यापेक्षा तुम्ही लक्षात ठेवा एक शब्द की ब्रॉट, ब्रॉट.
पुन्हा 10वा शब्द, वेदांत. हात वरती करू नका कोणी, मी विचारेन, हात वरती करू नका.
लिसन.
लिसन. जोरात बोल.
लिसन.
लिसन. आता तुम्हाला कळतंय का, याच्या जोडीला जेव्हा टी येतं, आपण शिकलो, जेव्हा एल ई किंवा ई एन जनरली येतं समोर, त्यावेळी तो टी सायलेंट होतो. सो लिस्टन नाही, listen. Very good. So medium शब्द पण तुम्ही बरोबर वाचलेत. आता येऊया मोठ्या शब्दांकडे. पण मला असं वाटतं ना, उलट हे जास्त कठीण असतात, हे जास्त सोपे असतात, है ना? सो पहिला शब्द, अभिनव.
प्रोफेशन.
Very good. Profession. काय वाचलं? हा प्रो आहे बरोबर, हा फे आहे बरोबर, आणि हा सफिक्स आहे शन. सो काय झालं? Profession. Yes, very good. Profession. दुसरा शब्द, ओम. दुसरा शब्द.
Suspecting.
जरा शांतपणे वाच. वाचलायस बरोबर वाचलायस, शांतपणे वाच. वाच.
सस पे केटिंग.
हा, सस सस
पे.
पे. आणि हा कसा वाचतो आपण? सस पे क, पण तो पूर्ण उच्चारायचा नाही ना, क असं नाही, त्याला जोडाक्षर आहे. तू वाचलं सगळ्या बरोबर. सस पे
केटिंग.
हा, थोडासा इथे गडबडतोयस, क ला उच्चार करताना थोडं गडबडतोयस, वाचतोयस बरोबर. वंदना.
सस्पेक्टिंग.
हा.
Suspecting.
Suspecting. सस पेक, हा जो ना पेक्टिंग, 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 क क पूर्ण नाही करायचं, पेक्टिंग है ना, क pecting. Yes, very good. Suspecting.
तिसरा शब्द, सार्थक.
Containing.
Very Good.
Containing.
बघा, सुरुवातीला सार्थकने कॉन असं सुरुवात केली, पण त्याला कळलं की नाही, CON ला जसं कॉन म्हणतो तसं कन सुद्धा म्हणतो, है ना? सो कॉन्टेनिंग म्हटलं असतं त्याला कळलं असतं, अरे नाही, कंटेनिंग शब्द असतो, कंटेन, कंटेनर असतो, है ना? कॉन्टेन नसतं ना तो शब्द, आपण कॉन्टेनर म्हणत नाही, कंटेनर. सो असं आपल्याला हळूहळू समजतं. Very good. Containing, containing. चौथा शब्द, चौथा शब्द. राज.
Thunderstorm. Thunderstorm.
Thunder, thunder storm. आता राजच्या दोन चुका झाल्या तिथे. एक म्हणजे बोलताना बोलताना थोडी गडबड त्याने केलेली आहे. ओके, तो म्हटला थुंडर स्टॉर्म आणि वाचताना गडबड केली. पहिली चूक बघा, थुंडर म्हटला तो, थुंडर. सर्वेश, काय वाटतंय, बरोबर म्हटला तो थुंडर?
थंडरस्टॉर्म.
हा राज, आपण युला अ वाचतो, तू युला उ वाचलास, थुंडर म्हणालास. It's a thunder. थ
वाटते की ऑल शब्द बरोबर आहे.
थंडर, थंडर.
हो ना.
है ना?
All शब्द बरोबर आहे.
आणि सर्वेश, हा काय? स्टॉर्म. तर राज म्हणेल, सर, मग मी पण तेच वाचलं होतं, पण तू कसं वाचलंस राज? स्टॉर्म, स्टॉर्म. तुझी बोलायची पद्धत अशी होती है ना, स्टॉर्म. सो तू पण स्टॉर्मच वाचलंस, पण तू स्टॉर्म म्हणालास आणि सर्वेश स्टॉर्म. फरक आहे ना? Storm. Okay, so storm, thunder storm, thunder storm. Okay, पुढचा. ओके, हे दिसतंय ना? शब्द दिसतायत का सगळ्यांना? पुढचा शब्द, अर्णव.
डिस्ट्रॅक्शन.
डिस्ट्रॅक्शन. पुन्हा एक छोटीशी चूक झाली. मनीष, अर्णव वाचतोय डिस्ट्रॅक्शन.
Distraction.
हा, व्हेरी गुड. डी बरोबर वाचलंस तू अर्णव, पण तू ह्याला काय वाचलंस? ट्रे म्हणालास. डिस्ट्र, डिस्ट्र क शन, destruction. Very good, destruction. Triveni, Triveni, सहावा शब्द. Triveni.
Furniture.
Very good. Fur, हा आर कंट्रोल, फर, हा नी आणि हा TURE ला आपण काय म्हणतो? चर. फर्निचर, है ना? फर नी आणि TURE ला आपण चर वाचतो. सो हे पाठांतरच पाहिजे. Okay, furniture, very good. सातवा शब्द, वरात. वरात.
Strategic.
Very good, strategic. हा बघा, स्ट्रॅ, बरोबर? हा एवढा स्ट्रॅ, हा टे आणि हा ग नाहीये ना. तुम्हाला माहिती आहे की जिच्या पुढे EIY लागला की आपण त्याला ज म्हणतो. So strategic, strategic, very good. आठवा शब्द, आठवा शब्द, श्री. श्री.
स्पेसिफिकल.
सॉरी, परत एकदा.
स्पेसिफिकल.
स्पेसिफिकल, ओके, व्हेरी गुड. थोडस शेवटी चुकलंय आणि तू सावकाश वाचतोस, त्याच्यामुळे थोडस असं वाटतं की, पण तू बरोबर वाचतोस. ह्याला काय म्हणालास तू?
स्पे.
स्पे, बरोबर. याला काय म्हणालास?
सी.
बरोबर. याला काय म्हणालास?
फी.
बरोबर. आणि याला काय म्हणालास?
कल.
कल. पण पुढे तू काय म्हणालासच नाही. हा वाय लागल्यावर आपण काय म्हणतो? शेवटचा वाय, शेवटचा वाय तू वाचलाच नाही. तू फक्त एवढंच वाचलं, स्पेसिफिकल, है ना? त्रिवेणी, काय वाचायला पाहिजे होतं?
Space.
Basically.
Specifically, specifically. Vandana.
Specifically.
हा, काय होतं फक्त थोडस स्पेसिफिकली, स्पेसिफिकली. तुम्ही हा ली नाही वाचला. सो वाचताय छान, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला कळतंय सगळं. ओके, नववा शब्द, नववा शब्द ओम. Yes, struck. Very good.
Truck.
Very good. Struck.
टरल.
Structural. गफलत काय झाली माहितीये? चूक काय झाली माहितीये? चूक झाली, ओमने तिथे ट वाचलं. अभिनव, काय वाटतंय, हा स्ट्रक्चरल शब्द आहे? स्ट्रक्चरल.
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 रल रल.
रल. येस. आता तुम्ही म्हणणार, सर पण इथे ट आहे ना, ट ला येऊ लागला, ट वाचणार ना. पण ऍक्च्युली काय माहितीये का, TURE आहे तो, TURE. Okay, मग तुम्ही म्हणणार इथे दिसत नाही. हा बघा, TUR आणि हा जो ई आहे ना तो काढूनच तिथे अल लिहिलाय, AL. So actually तो चर आहे, चर. सो स्ट्रक्चरल शब्द काय आहे तो? स्ट्रक्चरल. ओके.
In रली.
आ इन.
इन.
हा.
पुढचा शेवटचा शब्द वेदांत.
In blister.
In ब्लुस्टर. In.
In blister.
सर्वज्ञ, सर्वज्ञ.
इंडस्ट्री.
इंडस्ट्री. हा इन, हा ड आणि हा स्ट्री. इंडस्ट्री. इन ड स्ट्री.
30 पैकी 30.
30 पैकी 30.